धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की हर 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 हर.
संपूर्ण देशभरात बांगलादेशातील हिंदू अल्पसंख्याकांवरील अत्याचाराच्या घटनांमुळे तीव्र संताप व्यक्त केला जातोय. अलीकडेच बांगलादेशात घडलेल्या एका अमानुष घटनेने संपूर्ण मानवतेला धक्का दिलाय. दीपूचंद्र दास या निष्पाप हिंदू युवकाला बेदम मारहाण करून झाडाला उलटे लटकवण्यात आले. त्यानंतर मजहबी घोषणाबाजी करत त्याला जिवंत जाळण्यात आल्याची धक्कादायक माहिती समोर आली. ही घटना केवळ एका व्यक्तीवरील हल्ला नसून बांगलादेशातील हिंदू समाजावर होत असलेल्या वाढत्या अत्याचारांचे गंभीर उदाहरण असल्याचं सांगितलं जात आहे. बांगलादेशात हिंदूंची घरे जाळणे, मंदिरांची विटंबना करणे तसेच महिलांवरील अत्याचाराच्या घटनांमध्ये सातत्याने वाढ होत असल्याचा आरोप करण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवर खामगाव येथे सकल हिंदू समाज आणि युवा हिंदू प्रतिष्ठानाच्या वतीने भारत सरकारकडे निवेदन देण्यात आलंय. निवेदनात बांगलादेशातील हिंदूंच्या जीवित व मालमत्तेच्या संरक्षणासाठी तातडीने आंतरराष्ट्रीय पातळीवर हस्तक्षेप करावा, गरज असल्यास शांतता रक्षक दल पाठवावे, तसेच भारतातील अवैध बांगलादेशी घुसखोरांवर कठोर कारवाई करावी अशी ठाम मागणी करण्यात आली आहे. दरम्यान या घटनेचे तीव्र पडसाद देशभर उमटत असून न्याय मिळेपर्यंत हिंदू समाज आवाज उठवत राहील असा इशाराही यावेळी देण्यात आलाय.
बांगलादेशमध्ये 5-6 दिवसाआधी दीपू चंद्र दास या हिंदू युवकाची निगडून हत्या करण्यात आली आणि हत्या नव्हे तर त्याला फाश्यावर लटकवलं आणि नागडा करून त्याला जाळण्यात आलं. तर बांगलादेशमध्ये गेल्या 1-2 आठवड्यापासून, म्हणजे मागच्या वेळेलाही आम्ही इथं निवेदन दिला होता, मागच्या वेळेला जेव्हा बांगलादेशमध्ये उद्रेक उठला होता त्यावेळेलाही हिंदूंची घरं जाळण्यात आली, हिंदूंची आई बहिणींची आबरू लुटण्यात आली. आणि आता हे निवेदनची तारीख आम्ही आधी जाहीर केली. कालची एक घटना आहे, सम्राट मंडल या नावाच्या युवकाला भर रस्त्यात त्याला सुद्धा मॉब लिंचिंग करून मारण्यात आलं. तर म्हणजे हिंदू तिथं रोज दाबला जातोय, रोज मारला जातोय, परंतु भारतात 1 कोटीच्या वर बांगलादेशी घुसखोर राहत आहेत, त्यांचं कोणीच त्यांच्याकडे बघायला तयार नाही. त्या बांगलादेशी घुसखोर खुलेआम फिरतायत. त्या बांगलादेशी घुसखोरांना आज आम्ही या उपविभागीय अधिकारी यांच्या माध्यमातून आम्ही भारताचे महामहिम राष्ट्रपती, पंतप्रधान, गृहमंत्री, विदेश मंत्री यांना निवेदन देणार आहे की हे भारतातले घुसखोर इथून पळून लावा आणि त्वरित बांगलादेशवर सैन्य हल्ला चढवून तिथल्या हिंदूंना सुरक्षा द्या, अन्यथा तिथला हिंदू पूर्ण संपुष्टात येईल. आणि ज्या पद्धतीनं बांगलादेशमध्ये आज होतोय, भविष्यात जर हेच बांगलादेशी भारतात वाढत गेले तर भविष्यात हेच बांगलादेशी आणि इथले त्यांचे सहकारी गद्दार लोक त्यांना सहकार्य करून हिंदूंना भारतात सुद्धा संपवल्याशिवाय राहणार नाही. त्याच्याकरिता आम्ही समस्त हिंदू समाज, युवा हिंदू प्रतिष्ठान याच्या माध्यमातून आज उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देणार आहे. धन्यवाद. जय श्रीराम.
मध्ये जी विपरीत परिस्थिती आहे, मुद्दामून हिंदूंना टार्गेट केल्या जात आहे, जाळण्यात येत आहे, त्यांची घरे जाळण्यात येत आहे. आम्ही या निवेदनाद्वारे प्रधानमंत्री मोदीजी यांना सांगू इच्छितो की त्वरित तेथे अटॅक करून हिंदूंना सुरक्षित करा आणि हिंदूंना तिथून स्थलांतरित करून भारतात आणून त्यांना इथे स्थायिक करा, जेणेकरून त्यांच्यावर होणारे जे अत्याचार आहे ते कुठे ना कुठे थांबतील. वेगवेगळ्या पद्धतीने त्यांच्यावर मागील एक वर्षापासून मोठ्या प्रमाणात येथे अत्याचार होत आहे, त्यांच्यावर प्रतारणा होत आहे आणि त्यांना टार्गेट केला जात आहे. तर या निवेदनाद्वारे आम्ही सांगू इच्छितो की त्यांना लवकरात लवकर सुरक्षित करावे ही विनंती. धन्यवाद.
रामकृष्ण आणि बांगलादेशमध्ये होणाऱ्या अत्याचाराबाबत आम्ही आज जाहीर निषेधासाठी युवा हिंदू प्रतिष्ठानच्या माध्यमातून निषेध करत आहोत आणि सर्व आपले हिंदू समाज याला सहकार्य करत आहे आणि हे परत कृत्य होणार नाही याची दखल शासनाने घ्यावी अशी आपण त्यांच्याकडून ग्वाही घेणार आहोत. धन्यवाद.
या प्रसंगी अध्यक्ष रोहित पगारिया, श्रीकांत भुसारे, घनश्याम सावरकर, अतुल माहूरकर, सुजित तायडे, रवी जोशी, सागर थानवी, अतुल पाटील, कुणाल तिवारी, विकी सरवान, अभिषेक देशमुख, राहुल कळमकर, सौरभ पाटील यांच्यासह इतर कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, viral vishay, Buldhana.